नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे बीड जिल्हा परिषद आणि जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था अंबाजोगाई यांच्या वतीनं जरेवाडी गुणवत्ता मिशन 2025 या अभियानाचा कार्यक्रमाची. बातमीचे प्रायोजक आहेत संत वामनभाऊ ट्रेडर्स, बांगरवाडी फाटा, उड्डाणपूलजवळ, पाटोदा. सविस्तर वृत्त असं आहे की शिक्षकांना पायाभूत साक्षरता येण्यासाठी बीड जिल्हा परिषद लक्ष केंद्रित करणार असून मी शिक्षकांच्या पाठीमागे आहे. 25 जानेवारीपासून संपूर्ण बीड जिल्ह्यात व्ही रमणी शैक्षणिक पॅटर्न आणि जरेवाडी गुणवत्ता मिशन अभियान राबवण्यात येणार असे बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर आदित्य जीवणे यांनी जरेवाडी येथील कार्यक्रमात सांगितलं आहे. तर जिल्हा परिषद शिक्षक हा सर्वात लवचिक स्वभाव असलेला नोकरदार असून 2047 भारत हा विश्वगुरू बनण्यासाठी शिक्षकांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे असं आमदार सुरेश धस यांनी सांगितलं आहे.
आणि मी जीवने साहेब नम्रपणे या ठिकाणी सांगतो की मी विधानसभेला उभा राहिल्याच्या नंतर एक प्रमुख 4, 5, 6 आश्वासनं दिलेली आहेत या मतदारसंघानं. फार आश्वासनं नाही दिली, कारण जे होईल, करता येईल, उद्या करेल तेवढेच आश्वासन.
पाटोदा तालुक्यातील जरेवाडी येथे बीड जिल्हा परिषद आणि जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था अंबाजोगाई यांच्या वतीनं जरेवाडी गुणवत्ता मिशन 2025 या अभियानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
त्यातलं एक प्रमुख माझं आश्वासन होतं की मी निवडून आल्याच्या नंतर मतदारसंघात व्ही रमणी पॅटर्न लागू करेल,
या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर आदित्य जीवणे, आमदार सुरेश धस सह मान्यवर अधिकारी उपस्थित होते.
हे माझं आश्वासन होतं. दुसरं प्रमुख आश्वासन माझं, आष्टीला 2.5 TMC पाणी आणलंय, आणखी 4 आणले, म्हणजे आष्टी तालुका सुजलाम सुफलाम करेल. आणि दुसरं म्हणजे पाटोदा आणि शिरूरला मी जायकवाडीवरून पाणी आणेन म्हणजे आणेन. हे 2-3 प्रमुख आश्वासनं दिलेली आहेत. त्या कामाला लागलोय मी. राज्याचे मुख्यमंत्री पुढच्या 4 किंवा 5 तारखेला आपल्या मतदारसंघामध्ये येत आहेत. तिची योजना आहे 1400 कोटीची, तिचा पायाभरणी समारंभ करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री येणार आहेत. त्यावेळेस मग ह्याचा ओवापोह मी करेन. विनंती आहे तुम्हाला, व्हॉट्सअपवरती टपाल घ्या. मी सांगितलं होतं, आता जे कलेक्टर आहेत ते शिवसाहेब होते त्यावेळेस, त्यांना सांगितलं होतं की व्हॉट्सअपवरती टपाल पाठवा ना, शिक्षक इथून तिकडं कशाला बोलता बेव करायला. आता चालू आहे का बंद आहे ते? बंद आहे ना का चालूच आहे? बघा जीवने साहेब, आम्ही 21व्या शतकात गेलो म्हणतो, ऑनलाईनच्या गप्पा हाणतो, मग शिक्षकाचं ऑनलाईन टपाल जमत नाही का हो? माझं म्हण सॉफ्ट कॉपी आठवड्याला एकदा द्या. आणि आमच्या पाटोदा तालुक्यात असं झालंय, त्या वस्तीवरच्या शाळेचा केंद्र प्रमुख झालाय. जे चांगले माणसं आहेत ते म्हणतात मला नको, मला. जे मोकार आहेत ते म्हणतात मला केंद्र प्रमुख करा.
इतकी दयनीय स्थिती जर कोणत्या विभागाची झाली असेल तर ती ही शिक्षण विभागाची. हे एक 1999ची बातमी माझ्या हातात पडली. आता माझे मित्र पोपटराव राऊत यांनी आणून दाखवले. येथे शाळेच्या भिंतीच विद्यार्थ्यांशी बोलतात नावाची बातमी ही जरा मला वाटतं व्हॉट्सअप फेसबुकवरती टाका पोपटराव. आणि मला वाटतं नंतर ऊसतोड मजुरांच्या गावात हायटेक शाळा, याच्यात माझंही नाव आहे आणि संदीप सरांचंही नाव आहे. इथं एक बातमी, हे 2000 2003ची बातमी असावी. हा माणूस वेगळाच आहे हे माझ्या डोळ्याने मी टिपलं आणि त्या दिवसापासून मी ठरवलं जरेवाडी मागेल ते द्यायचं. जरेवाडीने शाळा मागितली की शाळा खुली द्यायची, कारण मुलं हळूहळू हळूहळू वाढायला लागली. 20 का 25 काहीतरी पट होता त्यावेळेस, मी ज्यावेळेस भेट दिली होती 22 पट होता, 22. हे काय पाटील बी सांगतो, 22 पट होता. आणि 22 पटाचा आता 850-900 वरती 13 शिक्षक नियमाप्रमाणे मला वाटतं इथं आता लागतायत, है ना, 13 18 लागतायत. आता किती आहेत? 2 रिक्त आहेत, तेवढ्या थोडीशी कमीच होणार ना जेवणी साहेब. त्याला जोडीला उद्धव कोण पोरगा आहे मी पाहिलेला बी नाही, फार दिवसाची मागणी. उद्धव पवार हा असेल तो बसलेला उद्धव, हा तो पण चांगला आहे, म्हणजे मदतीला त्याला जर दिला, एक तर 2 जागा रिक्त आहेत ते भरूनच टाक. मी कधी कोणाच्या नाही साहेब, पण संदीपच्या राष्ट्रपती पुरस्कार ज्यावेळेस प्राप्त करायचा होता ना, सुरेश धस एकटाच गेलता, जोडीदार नातेवाईक नाही. इथून गेलतो, दिल्लीला गेलो, बरोबर गेलो, दिल्लीचा त्याचा पुरस्कार त्याच्या गळ्यात हार घातला आणि तिथून परत आलो. एक मनाला स्वतःला बरं वाटलं की एका उत्तुंग माणसाच्या उत्तुंग सत्काराला मी त्या ठिकाणी पोहोचलो, हार घातला, सत्कार केला. आणि निपुण भारत जे आहे ना तो तेच आहे, फक्त त्याच्यामध्ये शास्ती नाही. आता पेपरला दिलं तुम्हाला बरं वाटलं, पण शास्ती असल्याशिवाय शिक्षक काम करणार नाही. खरं आहे का खोटं आहे? शास्ती म्हणजे कोणती? इन्क्रिमेंटची. इन्क्रिमेंट स्टॉप झाल्याशिवाय आमचा शिक्षक काम करीत नाही.
बीड जिल्ह्याच्या शिक्षणाचा पाया घालण्यासाठी डोंगरदऱ्यामध्ये वसलेल्या या जरेवाडी गावामध्ये जरेवाडी पॅटर्न या नावाने वेगवेगळ्या तालुक्यामध्ये कार्यशाळा घेतल्या जात आहेत. या कार्यशाळांचं जे बीज आहे ते बीज आपली जनता उन्हामध्ये नाही बसली पाहिजे, उन्हात बसलेल्या माणसावरती जे लक्ष आहे ते लक्ष असणारा लोकनेता आणि ज्यांचं नाव आदित्य आहे. आदित्य म्हणजे प्रतिसूर्य. तमावरती मात करणं हे सूर्याचं लक्षण आहे. ऊर्जा आणि प्रकाश याचा मुख्य स्रोत, नैसर्गिक स्रोत म्हणजे आदित्य. आणि आदित्य या नावाने मुख्य कार्यकारी अधिकारी या रूपामध्ये लाभलेले आपले जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, या दोघांच्या समन्वयातून सर्व प्रशासन बीडचं, सर्व गट विकास अधिकारी या ठिकाणी आहेत, सर्व गट शिक्षण अधिकारी आहेत, सर्व शिक्षण विभाग आहे, 3 तालुक्याचे शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत. आणि ते बीज आपण एक परमपावित्र्य सावित्रीबाई फुलेंचा शुभाशीर्वाद घेऊन आपण या ठिकाणी रोवतो आहोत. निपुण भारत कार्यक्रम काय आहे बघा, शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्याला वाचता आलं पाहिजे असं सांगणारा तो शासन निर्णय आहे. शाळेत येणाऱ्या प्रत्येक मुलाला वाचता आलं पाहिजे.
आपण 15 जानेवारीपासून मिशन जरेवाडी जो आपला उपक्रम आपण आपल्या शिक्षण विभागाने आणि डाएटच्या जे काही सहकार्याने बीड जिल्ह्यामध्ये सुरू केला आहे. परिषदेच्या शाळेशी माझं खूप आपुलकीचं नातं आहे. का बरं? का बरं की माझ्या आई शिक्षिका होत्या, त्या जिल्हा परिषद हायस्कूलला विज्ञानच्या शिक्षिका होत्या. आणि आपण सर्व जे शिक्षक मंडळी आहे, मी जसं सांगितलं त्या दिवशी 15 तारखेला की मी शिक्षकांवर साहजिकपणे कारवाई करत नाही. त्याचं एक कारण म्हणजे माझी आई, त्या पण शाळेत होत्या, तर आपल्या सर्वांच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्याशी मी एकदम निगडीत आहे की समायोजन होताना काय भीती वाटते, कुठं जाईल बा मी, त्याच्यानंतर अतिरिक्त होताना काय वाटतं, किंवा या सर्व बाबी ज्या आहेत तुमच्या, त्या बाबींबद्दल मला एक सहानुभूती पण आहे आणि तुमचे कष्ट पण मला लक्षात आहे. त्या हिशोबाने सांगू इच्छितो की सर्वांनी आत्मसात करून या उपक्रमाला बळ द्यावा आणि त्याला यशस्वी करावं. मी तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या समस्यांच्या पाठीशी आहे आणि मी इथे आज ग्वाही देतो की तुमचे जे काही प्रलंबित प्रश्न असेल ते सुद्धा मार्गी लावू. तुम्ही फक्त विद्यार्थ्याला घडवा. धन्यवाद.